शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझी झाली आहे सकाळची सुरुवात, देवपूजा झालेली आहे आणि तुळशीला पाणी घालायला मी बाहेर आले. बघू शकता पावसाची रिमझिम चालूच आहे, त्याच्यामुळे सर्वीकडे एकदम चिखल आहे. तर आज मला घालायचं आहे आंबारसाचा पित्तर जेव घालायचा आहे आणि छोटासा आंबारस करायचा आहे घरातले घरात. तर माझ्या जावा आणि आम्हीचे सर्व फॅमिली, बाकी कोणी नाही. आणि चला आता मी इथं स्वयंपाकाला लागले लवकर उठून सकाळी. आणि इथं मी 1 किलो डाळ मोजून घेतली हरभऱ्याची, म्हणजे चणा डाळ. आणि ती आता थोडंसं मीठ टाकून शिजून घेते, कारण आधी सर्वात आधी पुरणाची तयारी आणि त्याच्यानंतर मग भात टाकायचा. तर इथं कुकरमध्ये मी आता डाळ लावली, तोपर्यंत मी चहा करून घेते. आणि डाळ बघा काही निम्मी आता मी अर्धा किलो आधी कुकरमध्ये लावली होती, ती मऊ अशी शिजलेली आहे आणि दुसरी परत आता कुकरमध्ये लावली आहे. आणि इथं ठेवलं आहे मी अन्नाला पाणी. तर आता मग भाताला अंधणे वस्तू मी रशीची तयारी करते. तर इथं मी सर्व गरम मसाले, कांदा, आलं, लसूण आणि कांदा मसाला, धना पावडर असे काळा मसाला सर्व घेतलेला आहे. तर रशीची तयारी इथं माझी झालेली आहे ना. आता मी कढत घातली रशी. इथं जाऊबाई आल्या होत्या, मग त्या बसल्या इथं आता रशी करायला. तर आता आम्ही कसं शेजारी माझी जाव, माझ्या दुसऱ्या दोन्ही जावा चुलत, आम्ही चौघीच जणी आहे. त्याच्यामुळे आम्ही एकमेकीच्या घरी काही कार्यक्रम असतात चौघी एकत्र स्वयंपाक करत असतो. आणि आमच्या सासूबाई गाळत होत्या पुरण, कारण पुरण कसं असतं शिजलं का मऊ तर व्यवस्थित होऊन जातं आणि जास्त चिकन डाळ पटकन बारीक होऊन जाते. आणि पिठाची चाळणी जी असते ना ती पालथी घालूनच आम्ही पुरण पहिल्यापासून गाळतो. मी काय पुरणाची चाळणीने पुरण गाळत नाही. आणि इथं आली होती माझी दुसरी जाव, तर ती पण आता मळायला लावली ती पीठ, कारण पुरणाच्या पोळ्यांचं पीठ थोडं लवकर भिजून ठेवायचं होतं ना, मग चांगलं भिजून राहतं, जेणेकरून पोळ्या पण एकदम मऊ आणि लुसलुशीत येतं मस्त. तर इथं चालू होतं दळायचं काम काहीतरी, लसूण आणि कोथिंबीर भज्यासाठी. आणि इथं दोघीजणी जावा आंबा रस काढत होत्या. तर आमच्या इथं असं म्हणजे सर्वीकडे आता पहिले कसं लोक आंबारस सर्व असे पिळून काढायचे, आता कोणी आंबारसात पाणी पण टाकत नाही. फक्त आंबाच्या फोडी करायच्या, कापायचा आणि चमच्याने त्याचा गर काढून घ्यायचा आणि कातडी फेकून द्यायचे. नाही तर पहिले बाया कशा करायच्या, आंबारसात खूप पाणी टाकायच्या आणि त्याच्यामुळं कसं पोट वगैरे दुखायचं शक्यता असते. त्यामुळं आम्ही आंबारसात पाणी पहिल्यापासून टाकतच नाही, फक्त आंबे पिळायचे आणि
आ भर का टपा टपा.
हा बरं, टापा टापा ते काही.
माझीच मम्मी आली पाहिजे, तुम्हाला नाही घेणार.
आता काय घरामध्ये राहता बाई पहिल्यापासून ते रुसवेन फुगवेन मस्त राहते लग्नाच्या बाबतीत. फक्त असं सगळ्यांना द्यावा थोडं थोडं, म्हणजे सगळ्यांना.
ते साड्या सारख्या साड्या घ्या.
आपण तुम्हाला चांगल्या घेऊ.
द्यायचे आम्ही त्याचे आम्हाला हजार हजार द्यायचे आम्ही त्याचं.
आपण तुम्हाला तिघीला चांगल्या घेऊ. तुम्हाला तिघी चौघीला चांगल्या घेऊ. तुम्हाला सहा जणींना, सहा जणींना.
तो हजाराचा जमाना राहिला नाही, ते हजार रुपये. जमाना राहील का तवा?
लाटते त्या.
हा बालवडी टाकलं
तर रशी भात कुरडया आपापल्या तळ्या होत्या आणि फक्त आता राहिल्या होत्या पुरणाच्या पोळ्या. आणि एकीकडे मी आंबारस दळून घेत होते, कारण दळलं म्हणजे चिकन होऊन जातो मस्त मिक्सरमध्ये. आणि मी जास्त साखर पण नाही टाकली आंबारसामध्ये, कारण आंबे खूप गोड होते, त्याच्यामुळे मी कमी साखर टाकली, कारण पुरणाच्या पोळ्या पण गोड असत्या. मी पुरणाच्या पोळ्यामध्ये गूळ घालत नाही, मी साखरेच्याच पोळ्या करत राहते, कारण गुळाच्या लगेच पोळ्या माझ्याकडनं फुटून जात्या किंवा मग काळपट काळपट दिसते. त्याच्यामुळे आम्ही जास्त करून पुरणामध्ये साखरच टाकतो आणि वेलची पावडर आणि मीठ थोडंसं टाकायचं आणि त्याच्यानंतर पुरण काढून मग दळायचं. आणि आता इथं आंबारस मी दळून दळून एका रसपात्रात काढत होते. इथं आजीबाई कालचा बाजारातला भाजीपाला होता तो व्यवस्थित लावत होत्या आणि शिदा पण भरून ठेवला होता, बामणाला शिदा द्यायला लागतो, तर शिदा पण भरून ठेवला त्यांनी सुपामध्ये. आणि रस दळून दळून मी टाकत होते ते आणि त्या बाकीच्यांचं चालू होतं पोळ्या करायचं काम. आणि दीपाली थोडासा रस राहिला तो रस करत होती. इथं आजीबाई भाजीपाला भरायचं काम चालू होतं. तर चाललं होतं सगळ्यांच्या गप्पा गोष्टी, कार्यक्रमाविषयी काय चालू होतं चर्चा.
ए पासवर्ड भामटी तिने पाव नाही घेतला.
दाद्या तिले शानी.
तर बघा मस्त 1 किलोची डाळ अशी मऊ शिजली आहे.
दाद्यानं त्याचीच तुमची नाही ना फोन कामाला आणि कवाने का तो उभा राहिला बसलं.
आणि इथं आमची बघा सार मस्त तयार आहे, एकदम असा तरीचा मस्त सार तयार झालेला आहे. भात पण एकदम मोकळा. मी जेव्हा आंदण ठेवलं भाताला त्या टायमाला मस्त एकदम छान असं उकळी येऊन दिली.
त्याची माहिती मला वाटलं तुम्ही दिला पाहिला कटाळलं म्हणून. नाही, त्यानं वर बसायचं त्या याच्यावर, मग त्याच्या हातात द्यायला आणि बसून दिलं खाली.
त्याच्यानंतर त्याच्यात तेल टाकलं, मीठ टाकलं, मग तांदूळ धुवून टाकले. त्याच्याने एकदम मऊ मऊ भात आला आणि अजिबात गचका वगैरे झाला नाही.
आज मला आयत्या मायत्या पुरणाच्या पोळ्या आणि एकदम भारी पुरणाच्या पोळ्या आलेल्या आहे.
पुरणाच्या पोळ्या पण बघा एकदम सॉफ्ट सॉफ्ट मस्त आलेलं आहे.
तर हे क्रेडिट ह्या तिघींना जातं.
तर चला या सर्वांनी मस्त आमच्या इथं आंबारसाचं जेवण करायला.
हा क्रेडिट वय ते डोकं सोडून.
आणि गायत्रीचं चालू होतं काहीतरी बडबड.
बरोबर आहे का?
इकडे बसा खाली गपचूप. खाली बसा. हा.
हा काय
अण्णा सावर तुझ्याकडे पाहून राहिले.
ते घेऊ बस रे काय.
वाद दे अण्णाला. हात जोडले का बाई पुढं का? हा मग तुमचे मोठे आता भाऊ म्हणते
तुझे नाही घेणार.
हे प्लॅस्टिकचं मटकं हे तेवढेच आहे गवलेले.
नाशिकला जाऊन दे, आम्ही पप्पू संग जाणार आहे.
काय ते भंगार भुंगार दिलं.
घरी सुद्धा नाही घेत.
तुम्हाला आज संध्याकाळी जायचंय का?
गाडी घरी आली का?
इकडे जाऊ का गाडी घरी येऊ द्या, मी तर आता जाईल.
मी बरं झालं मग करून घेतला, आता तुम्ही आल्यावरच करा.
म्हणून म्हणले मी आली का गाडी घरी.
द्या तेवढे बी
पहाटे सकाळी जागा.
श्रुतीचे बाप्पा कालच म्हणत होते.
त्यांचा कवा ते कार्यक्रम जागरण गोंधळ?
यांचा जागरण गोंधळ आजचा होता, कॅन्सल झालाय, सोमवारचा आहे.
हा का?
नेमकी पाऊस उघडला.
हा ना, पाऊस उघडला.
काय दीपाली सोनच्या.
मग म्हातारी काय तक तक करीत असेल. म्हातारी म्हणते, हो बाई, घेतला आता धरून.
दीदी उंबऱ्यातून खाली बेस.
आणि सर्वांचे माणसांचे जेवण झाले होते, तर तिकडं दुसऱ्या रूममध्ये बसली. ती व्हिडिओ काय मी तुम्हाला काढली नाही. आणि तर आता आम्ही सर्व शेवट जेवायला बसलो. त्याच्यानंतर आता बाकीचा पण पसारा आवरायचा आहे. आणि बघा आता सर्वजण लागले भांडे घासायला. मी घरातलं आवरत होते आणि माझ्या जावा लागल्या भांडे घासायला. आमचे असं असतं, ज्याच्या घरी कार्यक्रम आहे ना ते घरातलं आवरतं आणि बाकीच्या भांडे घासत्या. त्यांच्या घरी पण कार्यक्रम असलं मी भांडे घासते आणि त्या बाकीच्या घरात आवरत्या. तर असं आम्ही हिळून मिळून सगळ्याजणी मस्त काम करत राहतो.
तर आमच्या ननंदबाई आत्ताशी आले. आता आमचं जेवण वगैरे झाले, पण त्यांना मळ्यात थोडं काम होतं, त्याच्यामुळे ते लेट आले. आणि आमचे भाचे पण आले, बसेले मागं. आता मी त्यांना जेवायला वगैरे देते.
तर ह्या ज्या आहे ना, तर माझ्या सासूबाईची बहिणीची मुलगी, म्हणजे माझी मावस नणंद. पण मग त्यांना मळ्यामध्ये फुलं खुडायचं काम चालू होतं, त्याच्यामुळे ते उशिरा आले. आणि भेंड्या पण चालू आहे त्यांच्या, तर भेंड्या पण खुडायच्या होत्या. तर त्यांनी आम्हाला भेंड्याचा बी वानोळा आणला, थोड्याशा भेंड्या आणल्या. म्हणलं चला दादूच्या डब्याला पण कामं येईल. तर मी त्यांना त्या बोलल्या का खूप उशीर झाला, 2:30 वाजले, आम्ही येऊ का नको, म्हणजे कधी येऊ, काय संध्याकाळी येऊ का? म्हटलं काही नाही, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा या. कसं असतं शेतकऱ्याचं टायमिंग फिक्स नसतं. जेव्हा त्यांना वेळ भेटला मी तेव्हा त्यांना बोलवलं, कारण की माझ्या सासूबाईची बहीण वारलेली ना, त्याच्यामुळं माझ्या आता या मावस नंदाला नवं जुनं पण करायचं आहे. म्हणजे त्यांना साडी आणली, मग त्यांना मग साडी पण नेसून द्यायची होती. मग त्यांना जेवायला पण मी घरी बोलवलं होतं. तर मग त्यांचं चालू होतं जेवण आणि अक्कासोबत त्याचा मारत होत्या गप्पा. कारण की आम्हाला माझ्या सासूबाईंना मुलगी नाही, त्यामुळं मग आम्ही मावस नंदांना जवळ धरतो आणि त्यांना दिवाळीला दसऱ्याला अंतर देत नाही, त्यांना बोलत असतो. चुलत ननंद आहे मला, मावस नंद आहे, बाकीच्या सर्वजणी येत राहता. असं काही नसतं का सख्खेच पाहिजे. तर आपण चुलत त्यांना पण जीव लावलं तर ते आपल्याला पण जीव लावताना आपल्यासाठी कधी पण रात्रीतून वेळ काढून येत राहता. तर चला पटपट आवरून मला जायचं आहे आता मळ्यामध्ये, आणि कशासाठी जायचं ते पण तुम्हाला दाखवते. तर आता मी इथं माई ननंदबाई जेवण खाऊन करून गेले आणि मी इथं स्वच्छ सगळं घर आवरून घेतलं, क्लीन वगैरे केलं, पुसून काढलं. मध्ये पण पसारा सगळे भांडे जे होते ठेवून दिले द्यायचे ते पण.
पाऊस पडल्यानंतर किती सुंदररित्या त्याला मुळ्या डेव्हलप झालेल्या आहेत. अजून त्या झाडाची लागवड बाकी आहे, तरी त्याला एवढ्या चांगल्या मुळ्या फुटल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र.
आणि झाडाचे शूट पण एकदम भारी.
पाऊस पडला आहे तर असं जणू काय अमृत पडलं जमिनीवरती.
वेळेच्या आधी पाऊस पडलाय, त्याच्यामुळे झाडांना भरपूर असा फायदा झाला आहे. आणि बघा छान असे शूट मस्त त्याला फुटलेले.
बऱ्याच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान जरी झालं असलं तरी निसर्ग आहे, त्याला तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही.
हां,
आपण आपल्या पर्यावरण समतोल राखू शकत नसल्यामुळं तो अवकाळी पाऊस आपल्याला नक्कीच त्रास देऊन गेला.
नाही ना, मुळ्या चांगल्या आल्या झाडाला. हे काय मस्त शेवायवाने मुळ्या आल्या. आता एवढ्या तुनायच्या बाकी आहे अजून, तेवढ्या तुनूनच देऊ म्हणजे व्यवस्थित सेट होऊन जातील.
मस्त मुळे आले त्याला. पाऊस पडलाय ना, पाऊस नाही तर अमृत.
तर घरी सगळं रस आंब्याचं आवरून आलेलो आहे आणि सगळं पसारा वगैरे आवरला. आता मी आले हुंड्या तुनायला, ज्या बाकी होत्या थोड्या तुम्हाला बोलले त्या दिवशी हुंड्या तुनायच्या बाकी इथं बघा. घरी तरी काय करणार म्हटलं चला वावरात थोडंसं काम होईल. आणि आता मी ह्या हुंड्या एवढ्या तुनून घेते आणि मग पूर्ण हुंड्यांना मस्त व्यवस्थित सेट होऊन जाते. तर मिस्टरांनी खड्डे केलेले आहे, फक्त तुनायच्या बाकी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला आता तुनून घेऊ. तर चला आता ज्या राहिल्या तेवढ्या हुंड्या आम्ही तुनून देतो. आता घरी पण संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करायचा नव्हता, सकाळचा आंबारसाचा स्वयंपाक पडलेला आहे, त्याच्यामुळे बोललं चला 7 वाजेपर्यंत जरी वावरात थांबलं तरी काही अडचण नाही. तर आता चला आम्ही आमचे कामं करतो. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.